Walmik Karad आणि Baban Gitte हे दोघेही महाराष्ट्रातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या संघर्षाचा उगम वैयक्तिक मतभेद, सामाजिक प्रतिष्ठा आणि राजकीय वर्चस्व यांच्यावर झाला आहे. या संघर्षामध्ये त्यांनी घेतलेल्या भूमिका, त्यांच्या अनुयायांमध्ये निर्माण झालेली कट्टर भावना आणि त्यांच्या कृतींनी स्थानिक समाजावर होणाऱ्या परिणामांची चर्चा होते. आता Walmik Karad कोण ते जाणून घेऊयात. Walmik Karad हा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक सामाजिक कार्यकर्ता आणि नेता आहे. त्यांचा लौकिक त्यांच्या साध्या जीवनशैलीमुळे आणि जनतेसाठी केलेल्या कार्यामुळे वाढला आहे. Walmik Karad हा साधेपणाचे प्रतीक मानला जातो. त्यांच्या पायात चप्पल न घालण्याच्या सवयीने ते समाजात चर्चेत आले. चप्पल न घालण्याचे कारण मातीशी जोडलेली नाळ टिकवण्याचे असल्याचे ते सांगतात. त्यांच्या या साध्या वर्तनामुळे ते ग्रामीण जनतेमध्ये लोकप्रिय झाले. कराड यांचा दृष्टिकोन मानवसेवा हीच ईश्वरसेवा असा आहे. ते आपल्या कृतीतून गरीब, मागासवर्गीय आणि दुर्बल घटकांच्या मदतीसाठी नेहमी तत्पर असतात. सामाजिक आणि राजकीय योगदान देत असतात. Walmik Karad यांनी ग्रामीण भागातील शिक्षण, आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या विकास कामांसाठी अनेक योजना राबवल्या. ते शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. आता Baban Gitte कोण यांच्याबद्दल माहिती घेऊयात. Baban Gitte यांनी केस न कापण्याची शपथ घेतली, जी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग. हा निर्णय त्यांनी धर्म, श्रद्धा किंवा राजकीय संदेशाशी जोडलेला आहे, ज्यामुळे ते जनतेच्या दृष्टीने वेगळ्या प्रतिमेत उभे राहिले. Baban Gitte यांच्या हटके व्यक्तिमत्वामुळे आणि कणखर शैलीमुळे ओळखले जातात. त्यांच्या समर्थकांमध्ये त्यांचा आदर प्रखर नेतृत्व आणि जनतेसाठी लढणारा नेता म्हणून केला जातो. Baban Gitte यांनी ग्रामीण भागातील मागासवर्गीयांसाठी, विशेषतः शेतकरी, कामगार आणि गरिबांसाठी काम केलं. त्यांनी स्थानिक पातळीवर प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन केलं आणि उपक्रम हाती घेतले. Baban Gitte हे स्थानिक राजकारणात प्रभावी भूमिका बजावतात. यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात, जे स्थानिक समाजाच्या विकासासाठी उपयुक्त ठरले आहेत. गिते यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी अनेक वेळा भूमिका घेतली. त्यांच्या कठोर व स्पष्ट वक्तव्यामुळे ते शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय झाले. आता Walmik Karad आणि Baban Gitte यांच्यात काय संघर्ष आहे तो जाणून घेऊयात. Walmik Karad आणि Baban Gitte हे दोघेही महाराष्ट्रातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. वाल्मिक कराडने चप्पल न घालण्याची भूमिका घेतली. कराड यांनी चप्पल न घालण्याचा निर्णय घेतला, जो त्यांच्या तत्त्वज्ञानाशी जोडला आहे. हा निर्णय त्यांनी मातीशी नाळ जोडली राहावी यासाठी घेतला असल्याचं म्हटलं जातं. केस न कापण्याची शपथ Baban Gitte यांनी घेतली, जो त्यांच्या राजकीय आणि वैयक्तिक निर्णयाचा भाग आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग बनला. गिते यांची ओळख राजकीय नेतृत्व, स्थानिक समाजावर असलेला प्रभाव आणि त्यांचा कठोर निर्णयक्षमतेमुळे आहे. कराड आणि गिते यांच्यातील संघर्ष प्रामुख्याने स्थानिक पातळीवरील राजकीय वर्चस्वासाठी आहे. दोघांचे समर्थक वेगवेगळ्या गटांत विभागले गेले आहेत. चप्पल न घालणे आणि केस न कापणे या कृतीमुळे त्यांनी आपापल्या समर्थकांमध्ये वेगळी प्रतिमा निर्माण केली. मतभेद आणि आरोप प्रत्यारोप दोघांनी एकमेकांवर आरोप केलेत, ज्यामुळे संघर्ष अधिक तीव्र झाला. या संघर्षामुळे स्थानिक समाजात विभाजन झाले आहे. काही लोक कराड यांच्या भूमिकेचा आदर घेतात, तर काही लोक गिते यांना पाठिंबा देतात. या वादामुळे स्थानिक पातळीवरील राजकीय स्थैर्य बिघडले. कराड आणि गिते यांच्या कृतीमुळे त्यांच्या अनुयायांना सांस्कृतिक आणि व्यक्तिमत्वाच्या बाबतीत एक नवीन दृष्टिकोन मिळाला.
Walmik Karad आणि बबन गित्ते यांच्यातील संघर्ष हा व्यक्तिगत मतभेदांपेक्षा राजकीय आणि सामाजिक वर्चस्वासाठीची चढाओढ आहे. हा संघर्ष जरी तीव्र असला तरी स्थानिक समाजाने त्यातून सकारात्मक शिकवण घेऊन एकत्रित विकासासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे.